नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. येरमाळा येथील येडेश्वरी देवी सर्व महाराष्ट्र आणि आसपासच्या दोन्ही तिन्ही राज्यात तिचं नाव लौकिक आहे, तिचं नाव महात्म्य आहे आणि तेथून असंख्य भक्त आता तर बाराही महिने देवीच्या दर्शनाला येत असतात. येरमाळा गावातून जवळपास तीन साडेतीन किलोमीटरवर डोंगरावर श्री येडेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि हे भव्य दिव्य मंदिर हिरवाईनं नटलेलं आता सध्या तर फारच आकर्षक दिसतं. आणि मग पर्यटनाबरोबर धर्म धार्मिक दर्शन, देवीचं दर्शन असा योग पण काही मंडळी साधत असतात. श्री येडेश्वरी देवीच्या वर्षातून दोन यात्रा भरतात. एक असती ती चैत्र यात्रा, ती फार मोठ्या प्र मोठी असते आणि भाविक पण मोठ्या संख्येनं त्या यात्रेला गर्दी करतात. आणि दुसरी असते ती श्रावणातल्या पौर्णिमेची, म्हणजे नारळी पौर्णिमेची नारळी पौर्णिमा यात्रा. नारळी पौर्णिमेची यात्रा काल स संपन्न झाली आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे येडेश्वरी मंदिराच्या पायथ्याला जी झाडी आहे त्या झाडा त्यातील एकाला दहीहंडी बांधली जाते आणि ती दहीहंडी फोडण्याचा मान येरमाळा येथील बोधले महाराजांच्या परिवाराला पूर्वीपासून आहे. आणि ही दहीहंडी फोडल्यानंतर ही यात्रा जवळपास पूर्ण होते असं म्हटलं जातं. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी येडेश्वरीची पालखी येरमाळा गावात येते आणि ती <clears throat> Anantrao Patil आणि त्यांच्या पूर्वजांनी बांधलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालखीचा मुक्काम असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी पालखी गावातून मंदिरावर जाते आणि मंदिरावर प मंदिराच्या पायथ्याशी पालखी पोचताच दहीहंडीचा उत्सव साजरा होतो. याही वर्षी प्रचंड अशी भाविकांची गर्दी दहीहंडीच्या कार्यक्रमाला होती आणि बोधले कुटुंबातील व्यक्तींनी दहीहंडी फोडली. यावेळेस देवीचे दोन्ही दोन्ही पा पाटील असलेले मानकरी आणि इतर सेवेकरी वर्ग उपस्थित होता.
आज पुणे ते नागपूर दरम्यान वंदे भा भारत ही एक्सप्रेस रेल्वे गाडी सुरू होणार आहे. ही रेस या रेल्वे गाडीचं ऑन <clears throat> म्हणजे व दिल्लीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला हिरवा कंदील दाखवतील, तर या कार्यक्रमाला नागपूर रेल्वे स्टे स्टेशनवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे उपस्थित राहणार आहे. ही रेल्वे चौदा ऑगस्टपासून नियमितपणे आठवड्यातून सोमवार वगळता सर्व दिवस धावणार आहे आणि नागपूर ते पुणे हे अंतर कापण्यासाठी या रेल्वेला नऊ तासच लागणार आहे. त्यामुळं ही रेल्वे प्रवाशात लोकप्रिय होईल हे नक्की. या रेल्वेला वर्धा, अमरावती, बडनेरा म्हणजे अमरावतीच, त्यानंतर <clears throat> Akola, Shegaon, Manmad, Kopargaon, Daund आणि शेवटचं स्थानक असणारे पुणे स्टे हे थांबे असणार आहे. या रेल्वेचं तिकीट दर हा दीड हजाराच्या पुढं असण्याची शक्यता आहे. वंदे भारत रेल्वेमुळं पुण्या पुण्याहून नागपूरला जाणाऱ्या आणि नागपूरहून पुण्याला येणाऱ्या प्रवाशांचा प्रवासाच्या वेळेत बचत होणार आहे. जिथं जिथं धार्मिक स्थळं आहे तिथं पैशाची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते आणि या पैशाच्या उलाढालीचा परिणाम असा आहे की मग इथं गुंडगिरीचं प प्रमाण पण तसंच दिसून येतं. मग कधी भाविकांना अरेरावी करून त्यांच्या त्यांची लुबाडणूक करणं असो, त्यांना लुटणं असो, किंवा मग एकमेका दोन टोळ्यामध्ये संघर्षाचं पण हे होतं, किंवा एका गर्दीच्या ह्याच्यात चुकून कोणाचा काही धक्का लागला किंवा पायावर पाय पडला की त्याचंही पर्यावसन मग मारामारी आणि धिंगाण्यात होत असतं. काल नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं येडेश्वरी मंदिरावर प्रचंड अशी गर्दी होती. साहजिकच धक्काबुक्की होणं हे ओघाणं आलंच होतं. पण या याच्यात एका गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला कोणाचा तरी धक धक्का लागला आणि मग कुरबुरी वा कुरबुर सुरू झाली आणि त्या कुरबुरीचं पर्यवसन मग राड्यात झालं. या गुंड प्रवृत्तीच्या दोघा तिघांनी मग आपले सहकारी बोलवून घेतले आणि तेव तेवढ्या मोठ्या गर्दीत पण आपण कसे सगळं हे त्याचा इस्कोट करू शकतो याचं प्रदर्शन त्यांनी घडवलं. जोरजोरात ओरडणं, समोर दिसेल त्या माणसाला धक्काबुक्की करणं, मारणं अशा गोष्टी त्यांनी केल्या. पोलिसांचा बंदोबस्त असूनही त्यांनी बग्याची भूमिका घेतली असं भाविकांचं म्हणणं आहे. आणि मग असे प्रकार घडू नयेत, या हे प्रकाराला आळा बसावा असं क अशी व्यवस्था पोलीस यंत्रणेनं करावी लागेल, तेव्हाच मग असे प्रकार घडणार नाही. भाविकांना या गुंडगर गुंडगिरी करणाऱ्या लोकांचा त्रास जाणवणार नाही आणि भाविकांचं अगदी व्यवस्थित देवीचं दर्शन घडेल असं भाविकांच्या चर्चेतून मत बाहेर येत आहे. हे का हे असं घडतं याला कारणं मी सांगितलीच आहे. एकतर बेरोजगारी, त्यात पैसा कुठून का होईना पैसा तोही विना कष्ट आला पाहिजे, यातून ह्या टोळ्या निर्माण होतात. मग ह्या टोळ्या येतात त्यापेक्षा जास्त पैसे मिळवण्यासाठी मग गुंड अशी आरडाओरड गुंडागर्दी करतात आणि आपलं कार्य कार्यभाग साधत असतात. आज एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.